तर आज बघा मस्तपैकी आहे ना तनिषाने काहीतरी बनवलंय. काय बनवलंय दाखव.
केक.
मस्त यार.
नाही देत.
पंच कसं होतं ह्याचं?
होत.
वरती पकड असं पाठीमागे दाखव. म्हणजे ह्याचं स्पंज वगैरे कसं होतं?
कसं म्हणजे होतं. ही बघा काय
अरे ते फुगतं कसं?
इनो टाकल्यावर.
अच्छा ओके.
दे आपल्याला बनवायचं. अरे आपल्याला आपल्याला बनवायचंय केक.
लागलं.
आणि तुला कट करायला देणार, केक कट करायला देणार, तुला केक कट करायला देणार. अरे
वाव, ह्याच्यात काय?
Chocolate, Cadbury Dairy Milk, हे ओरिओ बिस्किटची क्रीम आहे.
chocolate आणि हे ओरिओ बिस्किटची क्रीम.
अरे घे घे घे.
ओके, मग आता झालं ना केक?
हे मध्ये कापून त्याला लेअर लावायचं.
मध्ये कापून लेअर लावायची.
हे बघा, हे बघा तिने घेतलंय.
अच्छा. ऊ ऊ ऊ. तिला भीती पण वाटायला लागली तिला.
धर. शपथ. पिकू काय केली? आता नाही, आता नाही, आता आता नाही, आता नाही, आता नाही देणार.
ए तू पिक पिकूला साईड कर, नाहीतर तुला बनवायला देणार नाही ती.
हा मी तुला नंतर कट करायला देणार. हा तर इथे माझा केक रेडी आहे आणि असं जरा तुटला फुटलेला आहे, कारण की फर्स्ट टाइम बनवला आहे मी केक, त्यामुळे. आणि वरून थोडंसं चॉकलेट टाकलं आहे आणि आपण आता कट करूया.
खा केक तुम्हीच,
तुम्हाला नको काय?
मला नको.
थोडासा टेस्ट तर करा. अयो सगळंच फाटतंय.
मग केकवाल्याचे कामं तू करणार तर केकवाला कुठे जाणार?
असू दे, मी असंच बनवून बघितलं फर्स्ट टाइम.
केकवाल्याचं घर कसं चालणार तू जर केक जर इथे बनवायला लागली तर?
धरा
तेवढं नको बाबा मला, नको.
थोडासा फक्त खावा. हे बघा किती छान झालाय केक. आणि हे नको बोलतात. हा घ्या, असं खालचं खाऊ नका ते.
वा मस्त, एक नंबर. तो फ्रीज मध्ये मी आलो कामावरून.
इथे आहे ना काल आम्ही आहे ना पिकूला बॅट आणि बॉल आणलाय. बॅटच घेतली. बॉल कुठे पिकू? बॉल बॉल कुठे आहे? डोक्यात नाही मारायचं ते. ए पिकू इकडे इकडे इकडे.
इकडे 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 इकडे. तिला आहे ना खेळण्यासाठी काहीतरी घ्यायचं होतं, तर हे म्हणाले की बॅट आणि बॉल घेऊया, म्हणजे क्रिकेट खेळ, त्यामुळे घेतलाय. पिकू खेळ खेळ खेळ. तिला खेळताच येत नाही, फक्त बॅटच घेऊन असते, बॉल तर कुठे पण पडलेला असतो. घे घे. हे बघा खाली पण उतरते आता पिकू, बघा कशी उतरते. दोर हे घे. जा खेळा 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 खेळा. हां जा खुर्चीत जा बस. मी बसले तर मला पण बसू देत नाही, दुसऱ्या कोणालाच बसू देत नाही, फक्त तिने एकटीनेच बसायचं, हो ना. आत्ता बघा हे कामावरून आल्यात.
हो.
पिकू गेले बघा लगेच त्यांच्याकडे लाडी गोडी लावायला, खेळवण्यासाठी.
ई ई ई
आई कॅमेरा बघितला की थांबत नाही, येणार मोबाईलमध्ये बघायला पटकन काय करते म्हणून.
काय?
आता तिला बघायला यायचंय काय करते म्हणून. बघा तिकडेच येणार ती. कुठे चालली? <laughs> पिकू बघा काय करायला लागली, उड्या मारायला लागली, <laughs> खाल्लेलं जिरवायला लागली काय. हा जो
ऐ ग.
पिकू. चला जेवायला वाढू काय?
हा वा. ऊ.
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर हा नेक्स्ट डेचा ब्लॉग आहे. रात्री आहे ना पिकूचे पप्पा आले होते घरी, पिकूसोबत खेळले वगैरे. आणि आज सकाळी ना कधी उठले काय माहीत नाही मला पण, मला पण काय जाग आली नाही. तर ते रात्री मी ब्रेड आणि अंडी वगैरे आणून ठेवली होती, तर त्यांनी ब्रेड आमलेट वगैरे केलं सकाळी, चहा प्यायले, आंघोळ वगैरे केली आणि कामाला पण गेले. मला माहीत पण नाही, मला उठवलं पण नाही. आणि नंतर आहे ना पिकू उठून पप्पांना शोधत होती, पप्पा पप्पा करत, कारण की रात्री आले होते ना ते, त्यामुळे. आणि त्यांना आहे ना आज संडे तरी पण ते कामाला गेले, त्यांनी स्टॉलचं काम घेतलं आहे ना, तर ते पूर्ण करायचं. आज चार वाजता ते काम त्यांना कंप्लीट करून द्यायचं आहे, त्यामुळे लवकरच गेले आज सकाळी. आणि मी आहे ना आता यांना फोन करून सांगणार आहे, त्यांनी जो स्टॉल डिझाईन केला आहे ना त्याचा व्हिडिओ घ्यायला. मग मी तुम्हाला आहे ना उद्याच्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ दाखवेन कशी डिझाईन केली आहे ते. आणि आता पिकू पण झोपले, कारण की हे घरी नाही आहेत ना, हे घरी असते तर ती त्यांच्यासोबत खेळत बसली असती, आणि ते नाही आहेत म्हणून आता ती झोपले शांतपणे. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.